नमस्कार मित्रांनो, सर्वसामान्यांना दिलासा देणारी आजची सर्वात मोठी बातमी GST बद्दल पाहूया सविस्तर. 56वी GST परिषद बैठक, यामध्ये झालेले मोठे निर्णय, GST दरात बदल. 56वी GST परिषद बैठक आज झाली आणि यात काही मोठे निर्णय घेण्यात आले आहेत. या निर्णयांचा थेट फायदा सर्वसामान्य नागरिकांना, व्यावसायिकांना आणि उद्योग क्षेत्राला होणार आहे. या बैठकीमध्ये मुख्य बदल काय झालेत, पाहूया सविस्तर. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. GST स्लॅब कमी करून सोपे केले आहेत. आता फक्त दोन मुख्य दर ठेवले गेले आहेत, त्यामध्ये 5% आणि 18%. तर लक्झरी आणि सीन म्हणजेच उच्च दर्जाचे ऐषआरामी उत्पादनावर 40% विशेष दर लावला जाणार आहे. दैनंदिन वापरातील वस्तूंवर सवलत. साबण, टूथपेस्ट, दूध, पनीर, ब्रेड यासारख्या वस्तूवरील GST कमी करण्यात आला आहे. काही आवश्यक वस्तूंवर तर पूर्णतः GST काढून टाकण्यात आला आहे. आरोग्य व जीवन विम्यावर मोठा निर्णय. वैयक्तिक आरोग्य विमा आणि जीवन विमा पॉलिसीवर GST आता पूर्णपणे माफ करण्यात आला आहे. पूर्वी या पॉलिसींवर 18% GST लागू होत होता. यामुळे सामान्य लोकांना विमा घेणे अधिक सोपे आणि स्वस्त होईल. इलेक्ट्रॉनिक्स व वाहनाच्या किमती कमी. AC, TV, washing machine, dishwash यावरील GST 28 वरून 18% करण्यात आला आहे. छोटी कार व 350 सीसी पर्यंतच्या दोनचाकी वाहनांवरील GST कमी करण्यात आला आहे. त्यामुळे या उत्पादनाच्या किमतीत सुमारे 8 ते 9% घट होणार आहे. हॉटेल उद्योगाला दिलासा. 7,500 रुपयापर्यंतच्या हॉटेल रूम भाड्यावर आता फक्त 5% GST लागू होणार आहे. राज्य सरकारांची चिंता. GST दर कपातीमुळे राज्याच्या महसुलात घट होईल अशी भीती राज्य सरकारांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे केंद्र सरकारने किमान पुढील 5 वर्षासाठी भरपाईची हमी द्यावी अशी मागणी राज्याकडून झाली आहे. तर ही नियम लागू होण्याची तारीख. हे सर्व बदल 22 सप्टेंबर 2025 पासून देशभरात लागू होणार आहेत. थोडक्यात पाहूया ग्राहकांसाठी कोणते फायदे होणार आहेत. दैनंदिन खर्च कमी होणार आहे. आरोग्य व जीवन विमा स्वस्त होणार आहे. इलेक्ट्रॉनिक्स व वाहनाच्या किमतीत कमी होणार आहेत. पर्यटन व हॉटेल क्षेत्र स्वस्त होईल. ही होती आजची सर्वात मोठी GST update. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.